नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला ओनियन रिंग्स कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्या ओनियन रिंग्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धे वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं मका पोळी आहे ना त्याचा मी अशी मिक्सरला भरड करून घेतलेली आहे या पद्धतीने. इथे एक चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे, चाट मसाला घेतलेला आहे एक चमचा, इथे कसुरी मेथी एक चमचा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे. कांद्याचे आपल्याला आता रिंग्स घ्यायचे आहे काढून. हे बघा, ह्या पद्धतीने असे आपण सर्व कांद्यांचे रिंग्स बनवून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने मी रिंग्स घेतलेले आहे करून. हे बघा, मस्त झालेले आहे. आता आता आपल्याला बॅटर बनवायचं आहे. इथे एक मी बाउल घेतलेला आहे, तर बेसन पीठ पहिलं टाकते, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, मिरची पावडर, मीठ, हळद, चाट मसाला, त्याच्यानंतर कसुरी मेथी आणि ही कोथिंबीर मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. पाणी टाकते मी, घट्टच बनवायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं. हे बघा, ह्या पद्धतीने असं घट्ट करून घेतलेलं आहे हे बॅटर. हे बघा, बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपल्याला एक एक रिंग्स करून चांगलं असं घ्यायचं, पिठामध्ये मिक्स करून चांगलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेले, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक टाकूया. चांगला ब्राऊन कलर होऊन द्यायचा आहे. हे बघा, चांगला ब्राऊन कलर झालेला आहे. आता मी पलटी करून घेत आहे. हे बघा, चांगलं फ्राय झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे. एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहे.
मी आता ताटात काढून घेत आहे आणि याच पद्धतीने आपण सर्व ओनियन रिंग्स फ्राय करून घेऊया. हे बघा, आपले ओनियन रिंग्स तळून झालेले आहे. मी तुम्हाला आवाज दाखवते. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहे. तेच तेच कांदा भजी खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने ओनियन रिंग्स तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.